नमस्कार, मी स्नेहल मोकाशी. विकास समाचारच्या बातमीपत्रात आपले स्वागत. एक नजर आजच्या हेडलाईन्सवर. मनोर हात नदीकाठी डम्पिंग ग्राउंडचं साम्राज्य, पाणी प्रदूषणात वाढ, स्थानिक नागरिकांनी केली नाराजी व्यक्त. पीक विमा भरण्याचा आजचा शेवटचा दिवस, सरकारने पीक विमा मुदत वाढवून द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी. आणि रक्षाबंधन आता नव्या अंदाजात, भावा बहिणीचा सण ऑनलाईन होणार साजरा. आता पाहूया सविस्तर वृत्त. स्वच्छ भारत अभियानाला अनेक ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळत असला तरी मनोर परिसरामध्ये मात्र समाधानकारक परिस्थिती नाहीये. मनोर इथल्या हात नदीच्या काठी डम्पिंग ग्राउंडचं साम्राज्य पसरलंय, त्यामुळे स्थानिक रहिवासी नाराज आहेत. या डम्पिंग ग्राउंडवर फेकलेला कचरा मुख्य नदीपात्रामध्ये जात असल्याने नदीचे पाणी प्रदूषित झाले आहे. त्यामुळे नदीतील जलचर आणि वनस्पतींवर त्याचा वाईट परिणाम झालाय. काही ठिकाणी पात्रातील पाणी अडत असल्याने साचलेल्या कचऱ्यातून येणारी दुर्गंधी नागरिकांना नाकाला रुमाल लावायला भाग पाडत आहे. मनोर ग्रामपंचायत क्षेत्रात नागरीकरण वाढल्याने अनेकदा कचऱ्याचे टँकर नदीपात्रा शेजारीच रिकामे होत असल्याने प्रदूषणात भर पडत आहे. या प्रकरणी स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. मुदतवाढीच्या प्रस्तावावर केंद्राकडून अद्याप कोणतेही उत्तर न आल्यामुळे राज्यातल्या लाखो शेतकऱ्यांची धाकधूक वाढली आहे. पीक विमा भरण्याचा आजचा अखेरचा दिवस आहे. मात्र दोन दिवसांपूर्वीच ऑनलाईन पोर्टल बंद झाल्यामुळे शेतकरी तहान भूक विसरून बँकांसमोर रांगा लावत आहेत. राज्यातील शेतकऱ्यांची आज धावपळ पाहायला मिळत आहे, कारण पीक विमा भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. ऑनलाईन फॉर्मच्या घोळामुळे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी बँकांसमोर शेतकऱ्यांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. बीड, जालना, परभणी, उस्मानाबाद, यवतमाळमध्ये परिस्थिती गंभीर बनली आहे. अनेक ठिकाणी शेतकरी काल रांगेतच झोपले आणि सकाळी उठून पुन्हा रांगेत लागले. मात्र बँकांच्या पीक विमा भरून घेण्याच्या कालावधी पाहता असंख्य शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे सरकारने पीक विम्याची मुदत वाढवून द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. भायखळ्यातील राणीबाग आणि पेंग्विन पाहण्याच्या शुल्कात वाढ करण्यास महापालिकेच्या महासभेत मंजुरी मिळाली आहे. विरोधक आणि पहारेकऱ्यांचा विरोधही तोडका पडल्याने नियमानुसार मंगळवारी एक ऑगस्टपासून राणीबागेत प्रवेश मिळवण्यासाठी जादा पैसा मोजावे लागणार आहे. राणीबागेत प्रवेश शुल्क एकोणीसशे शहाण्णव नंतर दोन हजार तीन मध्ये वाढवण्यात आले. मात्र त्यानंतरही मुलांसाठी प्रत्येकी दोन रुपये आणि प्रौढांसाठी प्रत्येकी पाच रुपये दर होते. पेंग्विन आणल्यानंतर राणीबागेत पर्यटकांची प्रचंड गर्दी होऊ लागल्याने दरवाढ करण्याचा निर्णय महापालिकेने घेतलाय.
या प्रस्तावाला गटनेते, बाजार आणि उद्यान समितीच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. दरड कोसळण्याच्या धोक्यामुळे सिंहगड किल्ला पुढील आठ दिवस पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. रविवारी संध्याकाळी सिंहगडावर जाणाऱ्या रस्त्यावर अचानक मोठी दरड कोसळली. सुदैवाने त्यामध्ये कोणालाही इजा झालेली नाही. मात्र सिंहगडावर जाणाऱ्या रस्त्यालगत अनेक ठिकाणी दरड कोसळण्याची शक्यता आहे. ही धोकादायक दरड हटवण्याचे काम आजपासून सुरू झालं आहे, तर उंचावरील दगड काढण्याचं काम उद्यापासून सुरू करण्यात येणार आहे. सिंहगडाच्या सुरक्षेसाठी एक कोटी पासष्ट लाख रुपये राज्य सरकारने मंजूर केले असले तरी गेली दोन वर्ष हे पैसे नुकतेच पडून आहेत. या पैशाचा उपयोग धोकादायक ठिकाणी लोखंडी जाळे बनवण्यासाठी होणे गरजेचं आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग त्याबाबत करत असलेल्या दिरंगाईमुळे पर्यटकांची सुरक्षा धोक्यात आली आहे. आता वेळ झाली आहे ब्रेकची. पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. ब्रेक नंतर आपले स्वागत. शिक्षण आणि नोकरीच्या निमित्ताने घराबाहेर असणाऱ्या बहीण भावांचा सण यंदा ऑनलाईन साजरा होणार असल्याची चिन्हे दिसत आहेत. गतवर्षाच्या तुलनेत यंदा टपाल आणि कुरिअरच्या माध्यमातून राखी पाठवण्याचे प्रमाण कमी झाल्याचे वास्तव पुढे येत आहे. रक्षाबंधन सणाच्या आधी सुमारे महिनाभर आपल्यापासून दूर असणाऱ्या भावाला राखी पाठवण्यासाठी बहिणीची लगबग असायची. स्पीड पोस्ट व कुरिअरच्या कार्यालयांमध्ये या टपालांची रीघ असायची. गतवर्षीच्या तुलनेत यंदा हे प्रमाण कमी झाल्याचे कुरिअर व्यावसायिकांचे म्हणणे आहे. त्यांच्या मते सध्या व्हिडिओ कॉलिंगची सोय सर्वांकडेच उपलब्ध झाली आहे. यावर उतारा म्हणून बहिणी स्मार्ट झाल्या असल्याचे बाजारपेठेत चित्र दिसत आहे. नोटाबंदीनंतर अनेक पैसे हस्तांतरित करण्यासाठी अनेक ऑनलाईन ॲप दाखल झाले. या ॲपचा वापर करून बहीण भावाला पैसे पाठवून त्यातून स्वतःच्या पसंतीची राखी घेण्याचे सांगत आहे, तर तिकडून भाऊही ओवाळणी म्हणून ऑनलाईन पैसे पाठवून आवडीचे गिफ्ट घेण्याचे सांगत आहे. ठाणे दिवा महानगरपालिकेत येणारे दिवा खर्डी नगर परिसरात स्मशानभूमीजवळ कचऱ्याचे ढिगारे साचले. त्यामुळे स्मशानभूमीच्या आसपास दुर्गंधीचे साम्राज्य पसरले. तसेच प्रेत जाळण्यासाठी लाकडापासून ते सगळ्याच सुविधा त्या मृत पावलेल्या घरवाल्यांनाच करावे लागते. अशी परिस्थिती ठाणे महानगरपालिकेच्या इतर भागांमध्ये नाहीये.
दिवा त्याच्या आजूबाजूला असणारा खर्डी, गणेशनगर आणि इतर गावे हा पालिकेसाठी महत्त्वाचा परिसर आहे. या गावातून तेरा नगरसेवक निवडून जातात, तरीही दिवा परिसराला अशी सापत्निक वागणूक का, असा सवाल इथल्या नागरिकांनी उपस्थित करत नाराजी व्यक्त केली आहे. मुंबईतील चेंबूर नाक्याजवळ पाईपलाईनमधून झालेली गॅस गळती रोखण्यात अग्निशमक दलाच्या जवानांना यश आलंय. त्यामुळे एका तासाने सायन पनवेल महामार्गावरील वाहतूक सुरू करण्यात आली आहे. चेंबूर नाक्याजवळ पाईपलाईनमधून सीएनजी गळती झाल्याने वाहतूक ठप्प करण्यात आली होती. मात्र अग्निशमन दलाच्या जवानांनी गॅस गळतीवर नियंत्रण मिळवले. त्यानंतर सायन पनवेल महामार्गावरील वाहतूक पूर्ववत झाली आहे. तत्पूर्वी गॅस गळती परिसरातील इंटरनेट बंद ठेवले होते. तसंच वीज पुरवठाही खंडित करण्यात आला होता. दरम्यान या परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहनही करण्यात आलं होतं. आता पुन्हा एकदा नजर आजच्या हेडलाईन्सवर. मनोरहात नदीकाठी डम्पिंग ग्राउंडचं साम्राज्य, पाणी प्रदूषणात वाढ, स्थानिक नागरिकांनी केली नाराजी व्यक्त. पीक विमा भरण्याचा आजचा शेवटचा दिवस, सरकारने पीक विमा मुदत वाढवून द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी. आणि रक्षाबंधन आता नव्या अंदाजात, भावा बहिणीचा सण ऑनलाईन होणार साजरा. आता वेळ झाली आहे इथेच थांबायची. तुम्ही पाहत राहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.